आई, तुमच्याजवळ जर पांढरा दुपट्टा आहे ना शिल्लकचं, ते मी घेते. हा, येईले पाहिजे, यायचं दुपट्टा खराब झालं काय वा अं, दुपट्टा म, हो हाय, हो मी घेते म्हटलं ते. ओ my कपाट, अ, अ, पिंके, अ, पिंके, थांब थांब थांब. म- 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 मला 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 कपाटात नाही ते, मा कपाटातच नाही ते. अ? आई, ते कपाटाला काय असं धरून उभे राहिले? आ, तुमच्या कपाटातच आहे ना, त्या दिवशी ठेवलं नव्हतं का? तुम्हीच तर म्हणा की अहो हे शिल्लकचं एक पांढरा दुपट्टा आहे साजरं कॉटनचं, लागलं तर नेजो मग गेले <laughs> येईले तर ते द्या ना म्हणते. तुम्ही कपाटातच ठेवलं ना, माझं लक्ष आहे ना. नाही नाही नाही, न- त- म- कपाटात नाही, कपाटात नाहीच आहे. म- मा- मा पाहिलं पुरं कपाटात नाहीच आहे. आणि मग खोलीत बेशी धसं धसं येत नको जात जाऊ बाई. आणि मग कपाटाला हमेशा हमेशा हात नको लावत जाऊ. अं, उ- म- मला कपाटात काही नाही, तिकडे असेल तर पाय, नाही तर इकत आणायला लावतेले. आई, तुमच्या कपाटाला म्हणजे मला हात लावायला चालत नाही का? हा, आपल्या घरात कधीपासून कपाटाला कुलप लागले? आमच्या कपाटाला तर कधीच कुलप नसते. माझं कपाट तर तुम्ही माझ्या मागे उघडता, तेव्हा मी नाही म्हटलं तुम्हाला कधी. हा, तुमच्या कपाटाला म्हणता हात नको लावत जाऊ, नाही खोली तशी धस धस नको येत जाऊ. मग काय बघा झाडपूस करायला येत जाऊ का फक्त? हा, मग तुमची खोली तुम्ही झाडत जात जा. मला एव- एवढं तर आहे, तुमच्या कपाटाच्या खोलीले आणि तुमच्या कपाटाला हात लावा लागत नाही तर मग येऊ कशाला तुमच्या खोलीत? अं, हो हो जाय जाय जाय, माली माली खोली मीच झाडत जाईन, मीच पुसत जाईन, अं, मा- मला मीच करत जाईन. तू उगाच जसं तसं मा खोलीत नको येत जाऊ. उठली सुटली की लावते मग कपाटाला हात. अं, मा कपाटात काही नाही. आता ना, आता तुमच्या कपाटाला हात काय, हा तुमच्या सामानाला हात लावत नाही. तुमचं तुम्ही कपडे धुत जा, तुमचे कपडे बी मी धुणार नाही, तुमची खोली झाडणार नाही, तुमची खोली पुसणारही नाही आणि तुमचा कोणता धंदा करणारही नाही. हा, म्हणजे मी का का नोकर आहो का? हा, तुमची खोली झाडायला येत जाऊ, पुसायला येत जाऊ. हा, कपाटातले तुमचे कपडे धुवायचे असले की मला टाकू टाकू देता, धुई हे धोबी नाव का मी? हा, आणि आता म्हणता की मग कपाटाला हात नको लावून हे नको करू. हा, हलकट पाहता का मला? मी का का चोर आहो का? तुमच्या कपाटातलं काही चोरणार आहो का? का तुमच्या खोलीतलं काही नेणार आहो चोरून? हा, लय झालं म्हटलं आई हे आता. हो हो जाय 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 जाय, काही नको करू, मी मला धंदा करतो. मा खोलीत यायचं नाही, मा कपाटाला खबरदार जर हात लावशील तर अजिबात हात लावायचा नाही मा कपाटाले. पाय टाकणार नाही तुमच्या खोलीत तर मी. त्या हलकटच पाहतात मीरा, जसं काही काही चोर आहो मी. हा, जशी काही कोणती बाहेरची व्यक्ती गेली याचं कपाट उघडायला गेली. आमच्या घरात रूम येत जा ना, मा कपाटात जसं तसं उघडतात, हुसकतात मा कपाट. हे साडी काही घेतली, ते साडी काही घेतली. हा, मी असंच करतो काय? अ, जाय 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 जाय, बडबड नको करू फुकटची. अन मा मा कपाटाला हात नको लावू जाऊ, मा खोलीत नको येत जाऊ. पाय टाकत नाही आता तर अ, गण झाला कचऱ्याचा जमा, तर झाडत नाही तुमची खोली मी आता. तुमचा कपडा धुणार नाही मी कोणता, तुमचे कपडे तुमच्या हातानं धुत जा तुम्ही. हा, जाय जाय जाय.
हं. हलकट, मा सासू सारखी तर हलकट बाई नाही दुनियाच्या पाठीवर कोणती. येऊ द्या आता, येऊ द्या निधीच्या बापाले. हा मला तर म्हणतात की तुला बडबड करतं, पहा ना तुमची माय. हा मला का चोर समजते का? बरं झालं आली ध्यानात नाही. कुलूप लावतो बाई आता कपाट आले. या पिंकीचं काय खरं आहे, बुसक्या बोळ्याची हुसकतच राहते मला. सारं माय मुले का जेलात घालते काय बाई? मा ध्यानच नव्हतं. म्या म्हणलं तिले घे माय ते दुपट, कोणचं दुपट होय तर काढून टाकतो कपाटच्या बाहेर. गेलं उल्यात गेलं त्या को दुपट्या पायी. माय बाई हाती पडलीस ती आता माई पोत. या पोथीचा लवकरात लवकर मला बंदोबस्त करावा लागेन बाई. काय ना काही काय ना काही मला हिची आता जागा बदला लागते. कुठीच ठोपण इले समध्या घरात मला वाटते हे पिंकी हुसकत राहते तर इले सापडीन. हे आता भल्ली आहे बोंबाट्या बोड्याची. हा म्हणून मा कपाट बरं होतं. होती आलती बाई डल्ला टाकायले. खरं ना बाई भल्लीच बत्री आहे हे पिंकी. जते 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 ते तोंड खुपसतच राहते निरा. कुठीच लपू बाई आता या पोतीले. कायच करू बाई मी आता घेतली तर खरी, पण बाई मागाशी येते का हो आता? जाऊन मोडून टाकाव तर तेवढं जमती नाही बाई मले. बाई ना त्या सोनारानं म्हणाव की याचं बिल दाखवा. बाई मागच्या बारीनं मग मा कानातले मोळ्याला गेलती तर बाई त्या सोनारानं घेतले नव्हते म्हणे, बिल नाही म्हणे. हा तो बाई एवढी मोठी पोत मोळ्याच्या वक्ती मग त्यानं बिल मागितलं तर कसं मग? मग नाही तर मोडून टाकतो आणि दुसरं काही करून टाकतो. दागिना जाय तिकडे, मंग्याच्या बापालेच का माहीत राहते दागिना कोणता काही केला. हा कोणाला कानोकान खबर नाही. ना रहेगी बास ना बजेगी बासुरी. कुलूपच लावतो या अलमारीले, कशी पिंकी हात लावते तर. पण संध्याकाळी जाऊन पोत मोडूनच टाकतो. आज संध्याकाळी नाही तर उद्या सकाळी या पोतीचा बंदोबस्त करूनच टाकतो. हा आत्ता कशी उघडीन. हा आता इले म्या साजरी झटकारले. आता पिंकी तर भल्ली आहे ठसनी, आता मग खोलीतच येत नाही ते. मले असं म्हटलं आणि मले असं म्हटलं करू करू तिकडेच बसते कुतत. आणि सकाळ सकाळून लोक तुम्ही बरोबर करतो. सकाळ सकाळून बाई करतो मी साजरा दागिना मल्यासाठी. शांतीले म्हणा जन्मभर जरी शोधत बसली ना पोत ना सापडे. ते बरोबर सापडली ज्याले सापडायला पाहिजे होती. लय वय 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 करे. आता अशी थंडी गार झाली ना, <laughs> आता अशीच थंडी राहायची म्हणा आयुष्यभर. तुही पोत तर काय तुला सापडत नाही आता. भली मंगळसूत्र घालून इतरावे. डिझाईन पाहिली का, डिझाईन पाहिली का? घे म्हणा आता डिझाईन. अशी डिझाईन करून आण तुम्ही तुला पोतीची. तू काय तुला पंजाबी आला तर ओळखणार नाही. गंगू म्हणतात मला, गंगू. <laughs> हाय बाई डोकसं बोले. चाल बाई आता लवकर जाऊ का आजच नाही तर.
मंग्याच्या बापाले काही माहित नाही पळू द्यावं लागेल, नाही तर या साखळी दांडानं मलेच बांधायचा वय. चाल बाई आता शुभ शुभ बोल गंगे, काही अशुभ बोलू नको. सबन ठरल्यावानी झालं पाहिजे. जातो आता पोत घेऊन. आता तर नाही होणार, आता मंग्याई घरी आहे. असं करतो संध्याकाळच्या पैरी, नाही तर उद्या सकाळूनच जातो दवाखान्याचा मिस करून अन लागे पोतीचा बंदोबस्तच करून येतो. आणि सहा महिन्यानं दाखवतो मग मंग्याच्या बापाले हे केली हे केली. मंग्याचा बाप काय विचारते मले. <laughs> मी येलो दिवसभर रातभर काम करा, यायचे खरकटे भांडे घासा, हा आणि यायचे हलकटले बोलणे आहे का लंजरी का मासासूची. हा म्हणजे मा खोलीत येत नको तू, म्हणजे मी चोर आहो नाही, मी तिच्या कपाटातलं काही चोरतो. थांब ना मा बाबालाच फोन करून सांगतो की आईनं आम्हाला असं म्हटलं, मी का चोट्टी हो का? मी काय गेलती त्या कपाटातलं फक्त ते दुपट्टा काढायला गेलती, सतरा दुपट्टे आणून फेकतो मी तिच्या उरावर. आता काल ते दुपाट्याला हात लावतो, तिच्या खोलीत पाय नाही टाकत मी आता. आज ते स्वयंपाकच करत नाही, तिची धु लुगडं धुत नाही, मी काहीच करत नाही तिचं. मला चोर चोट्ट बा म्हटलं, मला खोलीतून हाकलून दिलं. हे मैसून बिगर डोक्षेची जाय उलसक म्हटलं की नाही भल्ला अंगावर घेते. आता मा खोलीत पाय नाही टाकत, ते फालतू कुलूप लावलं. <laughs> आता शांतीले समजीन की कसं असते. आज लोक मा हातात आलीच नाही ते. हा लय शनपणा करे. आता अशी अद्दल घडवतो ना दिले की बस नाक दाबून बुक्क्याचा मार, हातातही पळत नाही पण शांतीले तिची पोतही दिसू देत नाही. आता तर शांतीले मी ना मॅट करीन. एवढं मोठं नुकसान केलं, किती दिवस नवरा गोळ बोलीन, एक दिवस तर तिले साजरा फटकारीनच की एवढी मोठी पोत हरवली का व भोपय सुते हिंट, हा ढोल्यावानी साऱ्या गावात लाज नाही वाटत का व? नवरा तर बोलीनच. मग शांतीची पैन मी मजा जातो बाई. सकाळी साजरा दागिना करून आणतो बाई, पोतच आणतो करून नाही तर. शांतीची हारपली म्या केली. पाना पाना तुमच्या आईनं मला कधी हलकट पाहिलं. मी दुपट्टा काढायला गेलती त्याच्या अलमारीतला, तो मला लागे म्हणतात की मागुली ते तसं तसं कपाटाला हात लावते आणि अशा आडव्याच झाल्या कपाटाला, जसं काही मी त्यातलं काही चोरून राहिल ती. आणि तुम्ही तर म्हणता मग तू बडबड करतं, तुम्हाला दिसत नाही का तुमच्या आईचं हलकट वागणं? हा मी असंच करतो का? हा मा कपाटाला तर कधी हात लावतात ते. आता मी बी मा कपाटाला कुलूप लावतो, अजिबात तिला हात लावू देत नाही. मला निरा हलकटच पाहतात. काय करावं बाई, कुठेच पाव बाई या शांतीचा आता मंगळसूत्र बाई सांग बाई, पोरीने एवढी मोठी पोत हरवली, पण अशी गेलीच कुठे? हा ते गावाच्या बाहेर तर काही गेली नाही. हा गावातले एवढे बेईमान झाले आता. हा एवढे बेईमान झाले का आता गावातल्या गावातले एवढं डुबवतात का? हा हा समजे जण एका जुटीनं राहतात, हे करतात, पण तरी बाई पैसा सोनं दिसलं की लोकांच्या मनात हरामी येते व बाई. हा तिची पोत तर काही उपळली नाहीच, काही नदीत पडली नाही की वाहून गेली मान कुठे दिसते आता. हा गावातच कुठे ना कुठे पडली. हा रस्त्यानं म्हणा का कोणाच्या दारात म्हणा का कोणाच्या घरात म्हणा का कुठे ना कुठे तर पडलीस ना. उशिक तिशिक नाही की दिसली नाही कोणाले. हा कोणतरी दाबली बाई शांतीची पोत. कशी हराम दुनिया निघाली व, कशी हराम दुनिया निघाली, खरंच लय हराम दुनिया निघाली बाई. कोणाचं असं एवढं हे करावं नाही. हा अन किती तिच्या घराले किती धक्का बसला, एवढं मोठं नुकसान झालं माय दोन तीन लाखाचं. हा काय होय सोपं आहे का? सोन्याचा भाव किती, हे किती, आणि कोणाचं नुकसान करणं आणि काय पुरते व कोणाले? हरामाले पुरणार नाही म्हणा. कोण होय तर अजून द्यायला तयार नाही. का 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 गया झाली का तिची पोत? दिसलीच बाई ते कोणाला ना कोणाले दिसलीच ते. माऱ्या मागच्या अंगणात पाहू का, पण त्या रोजी ती माघारी आलीच नाही बाई. मग काय सांगता येते, पाहतोच बाई एकदाची पाहून काय होऊन राहिली, पण त्या रोजी माघारी आलीच नाही ना माहिती. हा इकडेच बसली निकडची इकडे चाललीच गेली, अंदर काय आली गेली ते दारातच बोलली होती ते, तिकडून आली द्यायच्या घरून तर. पाहतोच बाई, पाहिल्यानं काय मा हलका बारी होणार आहे. अन काय सांगता येते, मा ध्यान नशीन गेली शीन घरात पाय पडली गेली शीन तर दिसली तर बाई तिची पोत दिसो बाई, देव करून तिची पोत दिसो. शांताराम उलसक तोंड झालं, बरोबर आहे, काय करीन, एवढं मोठं नुकसान झालं. मले म्हणे काकी तीन लाखा लोक होते म्हणे, तीन लाखा लोक सांग माय, तीन लाखा तोंडाची गोठ आहे माय, एवढं मोठं नुकसान झालं पोराचं काय बाई. आते बाई, आते बाई वा, मग आते बाई घरी नाहीत का? आते बाई, अ आते बाई, हा कोण होय वा? हा थांब थांब आली. अहो माई मागं होती मी. काय मा ते इंधनाचा गोड काय लय झाला बाई. हा इंधन काय लागला की मी पोरायले हे ना, इंधन मला काही एवढं लागत नाही, आणि फालतू जमा करून ठेवलं लेकराय नाही मरणात इंधन एवढं मोठं आणून टाकलं, हे घेऊन जायला लागेल, पसाराय झाला आणि मला काय लागते ओलं चिलं झालं तर वाया जाईन इंधन. हे इंधनाच्या इथं तर नशीन व काही पाय घुसता येत नाही माय मले व, लेकरं आले की काढायला लावतो बाई हे इंधन. काय करू राहिले आते बाई? अबा काही नाही, मी म्हणू शांतीची पोत कदाचित माझ्या घरात मागं पडली का आली गेली अशी म्हटलं, तिकडे इंधनाचं लयच झालं व, मन कर ना. हे बा तुम्हाला लागत असेल तर ते इंधन घेऊन जा बरं, मला काय लागतं बाई एवढं मोठं इंधन? हा पोराईनं मरणात लयच आणून टाकलं निरा. हा बंडीभर इंधन आणलं, एवढं काय नाही सर उरेल आहे तसंच. आता पाणी गिनी आलं तर इंधनही वाया जाईन बाई. हा बोला झालं की तुम्ही घेऊन जा तुमच्या घरी ते, आणि त्याचा पसाराही कमी होते जरासा. का बाई तुला म्हणलं होतं अं, पाय जो शांतीच्या कोठ्यात एकदा जाऊन गेलती का तू? हो आत्या बाई, सध्याच आली मी त्यातून. त्या शांताबाईच्या कोठात ते बाई नव्हती, ते भाऊ नव्हते, तरी मी एकटीच बसली धुंडत, पण काही दिसली नाही बाई. त्याच्या कोठ्यातही नाही दिसली बाई व. आणि ते कुटाराच्या घरात काही मी घुसली नाही बाई, मला लागला भेव. अन पण मले ना आत्याबाई काही सापडली नाही बाई आत्याबाई ते पोत लय शोधली बाई मी, त्याच्या कोठ्यातही जाऊन शोधली पण नाही शोध सापडली बाई. काय व मा सांग, मी म्हणू कदाचित दिसेल दिसल्याच्या फुकली असेल तर तू पाय, घाई गडबडीत माणूस घाई बरे राहते तर धांदायर ते तर ही नाही होत ना, म्हणून तुला म्हणू की जाय शांतते ना पाय त्याच्या कोठ्यात. काय हो शांतीच्या मागं लय चालू आहे गंडांतर, लय नुकसान झालं का हो तिचं?
हो आते बाई, मग काय तर लय नुकसान झालं त्याचं. हा दोन तीन लाखाचा फटका बसता का तोंडाची गोठ आहे का? किती काही पैसा असला माणसाजवळ तर कसा का हरव्यासाठी असते का? हा नाही वा, काय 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 अब्जपती आहे का ते? पैसा असला तर का मग माणूस काय काय हरवते का? माय पैसा कोणाचाही कोणाला प्यारा असते. हा बाई सकाळून शांताराम आलता, त्याला म्हणलं बाबा चहा पिणं, काही पेला नाही, बसला बसला काहीच बोलला नाही, आला ती बसला आणि चालला गेला, शब्द बोलला नाही माझ्या संग. मी जेवढं बोलले ना तर हो हा एवढं उत्तर दिले हो बाई, थंडागार झाला. काय करून एवढं मोठं नुकसान झालं. हो ना माय, shantabai घराच्या बाहेर निघाल्या नाहीत. हा शिटीलमधलं का तर म्हणे माई सासू म्हणे जेवतही नाही काही नाही, बसतात. माया पोत हरवली, मला नुकसान केलं, मला नुकसान केलं, घोक करून राहिल्या म्हणे. सांग मी आता घोक केला ना का वापस येते? हा काही झालं बाई त्याच्या घरी टेन्शनच आलं बाई. सांग बरं आता एकटं कसं मागच्या वर्षी त्यानं एवढं मोठं वावरच सौदा केला, हा त्या दिनून गाडी घेतली. आता किती म्हटलं तर प्रत्येकाच्या घरी पैशाचा बजेटच असते ना माय. हा पैसा तर कोणाले हे नसते काय? आणि एवढा मोठा अचानक कसं हे धोंड पडलं पायावर, त्याच्यानं ते लस म्हणजे हेच झाले. आता टेन्शन पैशाचं त्या समजा कोणाला आधार असते ना, हाय पोत ठेवू बा काम पडलं तर. एखादं म्हणा हरपलंच म्हटलं की माणसाला धक्का बसते ना. काय व माय खरंच बाई मला शांतीची कदरच येऊन राहिली बाई. मा शांतारामची मला सकून दयाच आली बाई. तू काय म्हण बाई, म्हणलं सांग बाई, पोरानं किती टेन्शन घेतलं. हा नाही तर आला की बडबड, काकी असं काकी तसं काकी असं काकी तसं. ना आज आला ना बसला आणि चालला गेला, काहीच नाही बोलला मा संग. माया माया ऐकलं म्यातलं याला टेन्शन आहे एवढं मोठं नुकसान झाल्याचं. म्हणून मी बाई माझ्या घरात शोधून राहिली. हा इमलीले म्हणलं म्हणलं इमले पाहिजो म्हणलं तुझ्या घरी आलती ते, जरसक म्हटलं इन्नाचा कोपरा आहे ते तो दारातलं इकडचं तिकडचं पाय म्हणलं जरसक माही हिपाजतीनं दिसले तर दिसली तिची पोत. पण मन कर ना मला सांग तू उपैली का ते? हा उपैली का? गावात कुठे ना कुठे पडलीच की नाही? हा कुठेच नाही दिसून राहिली. याचा अर्थ कोणाला ना कोणाला दिसली की नाही ते? हा किती हरामखोर जनता झाली आता हे. हा किती हरामखोर जनता झाली. हा कोणाचं एवढं मोठं नुकसान झालं आणि तुम्ही घरात घालून बसले. हा लहान हरामी अंगात आली की आता कोणाची होय तर? हा कोणाला कोणाला दिसली ते पोत मी सांगतो. समजा झने शोधून राहिलो आपण दिसून नाही राहिली, मग का का उपैली का ते? आता बाई मले ना यक्ष डाऊट येऊनच राहिला. कसा कसा डाऊट? आता तुम्ही म्हणसान की मन करणे तू काही लावतो, मी आळ नाही घेत माय कोणावर, मले काही माहित नाही, मी काही डोळ्यानं पाहिलं नाही कानानं ऐकलं नाही, पण बोल्या बोल्यावर मी सांगतो. कोणी वाटलं का तुले की ज्याला दिसली बा कानकोंड्यासारखा राहून राहिला का कोणी? सांग मले ना, त्याच्या घरात जाऊन कलर धरून पकडून आणीन. हा कलर नाही धरायला लागत, झिट्या लोसा लागतात. माणसानं नाही बाईनं हडपली ते.
असं कोण वय चलवा द्या बोळ्याची, हा चोट्ट्या बोकाची, हा कोणाला इतका काय पडला लोकांचा खाऊ, कोण वय ते सांग बरं मला. ना तिच्या घरातूनच तिले काढून देईन तर नाव सांग फक्त मले. नाही नाही आते बाई, मले पुरं माहित नाही, पण मले शंका आहे जराशी. मले पिंकी काय म्हणे, आपल्या गंगूची सून म्हणे, माई सासू म्हणे लयच म्हणे भेद भेद राहून राहिली म्हणे. आणि आम्ही त्या रोजी अशा बसे उभ्या होतो जसं मा दारात अं, सरिता मी लागे इमली, तर लागे आम्हाला चोरून चोरून पाहिजे याच्या काय गोष्टी चालू आहेत. आणि पोतीचं नाव काढलं ना तर लागे अशी धांदरलीच तिची. आम्हाला नाही माहित नाही, आम्हाला नाही सापडली माहित, आम्हाला कशी सापडली माहित, मला काय माहित नाही. अशी करत करत लागे चालली गेली घरी. इमली पिंकीला म्हणलं तर पिंकी म्हणे म्हणे मा माया सासू म्हणे त्या कपाटाले निरा धरूनच बसेल आहे म्हणे, आणि लागे घरातही दरवाजे लावते, खिडक्या लावते आणि आम्हाला कुठे जाऊ देत नाही, म्हणजे हे करून राहिली म्हणते. असं मला पिंकीनं बोलता बोलता सांगलं. म्हणून माई पाल चुक चुकली. म्या म्हणलं या गंगीनं काही केलं का, कदाचित गंगी लिसलीशी नाट्या बाई ते पोत. आणि मी स्पष्ट म्हणत नाही, नाही तर मावर येईन माय बाई, पण मले वाटते गंगूबाईली ते पोत दिसली आणि गंगूबाईनं धापली ते, म्हणूनच तर घरातून निघून नाही राहिली. हा आणि तिच्या कपाटाला सुनीला हात नाही लावून देऊन राहिली. लहान झाली का असं? गंगी इतकी खन्नीचपणा करीन का लागे? हा आज लोक त्या शांती संग भांडे, याच्या संग भांडू दे, त्याच्या त्याले हलकड बोलू दे, याले हलकड बोलू दे, हा तितक्या लोक ठीक होतो, पण गंगी असे चोट्टे धंदे करीन काय? हा मला माहित नाही उमा, नाही तर मावर येईन. पण मले पिंकीच्या बोलण्याहून डाऊटच आला. पिंकी म्हणे बाय माई सासू म्हणे अशीच राहून राहिली म्हणे, म्हणे त्या कपाटाले धरू धरू झोपते, म्हणे त्या कपाटाले जोड सात्री टाकते म्हणे, तर ती झोपते, पलंगारी झोपत नाही म्हणे. अन लागे हे गेली शिन कायले त्या कपाटातलं काढायले, तिच्या अंगावर अशी धावतच आली. ओ मा कपाट नको उघडू, कपाट नको उघडू, मला कपाट काल उघडतो असं करून. ते म्हणे आज लोक मा सासून कशी म्हणे कपाटाला कुलूप नाही लावलं म्हणे, ना आता म्हणे कपाटाला कुलूप, अन लागे अं, आम्हाला हाती नाही लावू देऊन राहिले म्हणे, काहीच नाही म्हणे, त्याच्या खोलीतही नाही येऊ देत म्हणे, अन आम्ही पोतीचं नाव काढलं की अशी हेच करते म्हणे. असं शंका आहे ना, मग शंकेवर काम केलंच पाहिजे. काही नाही सापडून राहिलं पण काही ना काही तर करावंच लागेल. पिंकीले म्हणा कसं ना कसं करून कपाट उघड म्हणा तू त्या गंगीचं. हा फक्त डायरेक्ट म्हणू नको म्हणा, कारण तिनं जर घेतली नसेल तर मग कसं आपल्यावर येईन. आपल्या हे करावं लागते फक्त तपास. हा तू फक्त म्हणा तिथं कपाट तपास म्हणा, आम्ही हाऊस म्हणा तुला मागं एवढा निरोप फक्त त्या पिंकीले धाड मला. हा काही करून दे गंगीचं कपाट उघड म्हणा.